म्हणायचं काय मला समजलंच नाही.
आम्हाला आहे ना ह्यातलं काहीच नको. जेवढं केलं ना तुमच्या, जेव्हा आम्ही मोठे झालो, शिकलो, एवढा खर्च करताय, सगळं तुम्हालाच राहू दे इथं.
हा ती माझं कर्तव्य होतं मोठा भाऊ म्हणून.
गुरांना खायला टाकावा.
अरे ती संपलंय, पाऊस यायचा टाइम झालाय, आपले घास कापून आणावं लागेल.
हा मग कुटी करावा, आणावा घास कापून, पाणी पाजा आधी, मग जरा आणा घालाय पाहिजे.
मी काय म्हणतोय, या पावसाला ती रोपण ती खराब होईल, पिवळं पडायला लागलंय सगळं, त्याला फवारा आणावं लागेल एखादा.
हा पाणी काढून द्यायचं, वाफ येत ना ते उली उली फडाचे असे पाणी काढून द्यायचं रानातून, मग पाणी निघून गेलं ना मग चांगले राहत्यात.
हा
हा मग नाही
होय रे, तू काय करते रे?
काय करू मी?
पाणी पाजा दोघं बी गुरांना बी.
हॅलो, माघारी करतो मी फोन तुला, थांबा 2 मिनिटं, माघारी करतो. ती चालू कर ना.
करते. केलं बघा.
हा, ये इकडे चल. ते दुमाडल्याला काढ, ते दुमाडल्याला काढ तिथं, ते दुमाडल्याला काढ, ते दुमाडल्याला तिथं.
आले. किती तू म्हटलं.
हा ये इकडे चल, पाईप ही कर.
काय करू?
काय करू म्हणजे तू काय नवीन असल्यासारखं करते रे?
आणि मग विचारलं काय करू? तुम्ही तर पहिल्यांदाच आले गाड्या इथं, त्यात तुम्ही तुमचं अवघड.
गाया धुवायच्या असत्यात, ही जिथली तिथं केलं ना टायमाला, ती फवारा आणा यायचं माया बरं.
हा.
ते औषध आणि ते कुठे ठेवलेत?
काय पावर आणायला? ते ठेवल्यात घरात, घरात ठेवल्यात.
हा असं लय खाली ठेवू नको बा, लेकरांच्या अशा शाळेत गेले ना.
हा गेल्यात, दिले आवरून त्यांचं झालं स्वयंपाक काय झालाय. जेवायचंय का तुम्हाला?
हा
जेवण करायचंय का?
तू स्वयंपाक केलाय ना?
केलाय म्हणते तर.
जा शानवड तिकडे जाऊन.
शांत आहे वडायला काही बोला ते नुसतं.
हा वड तिकडे, ते उकाट्यापाशी जा,
उकड बरं वडू का काही बोला ते तुम्ही.
ते जा राहून दे आता, काय नाही होत. पाऊस आले मी इथं पन्हाळ्याचे पाणी सोडून देतो, परत ते राडा केले होणारच आहे.
हम्म.
पावसाचा टाइम झालाय, आपल्याला घास फीस कापावं लागेल.
मी काय म्हणते, हे राहू द्या, आपण घास कापायला जाऊ. पावसा पाण्याच्या आधी घास कापून आलं म्हणजे बरे.
हा मग इथलं नंतर बी करता येईल पावसाळ्यात.
मग राहू दे ना ते, पावसा पाण्याचं उगाच हे करून ठेवू राहिले.
जा हे बंद कर, राहून दे आता, आम्ही घास कापायला जातो. कर पण चल, पाईप टाकशीन बाहेर तुडले परत.
तुम्हीच घेऊन पळा आणि मलाच बोला. यस बोलणे आहे माणसाचं. काय हो?
काय करते रे?
अहो काय नाही म्हटलं, शेंगा न्यावं थोड्याशा, पण मग त्यालाच कवळ्या आहे.
ऐक ना,
तिकडं घासाच्या वावरात बुरीला हे तर बसली बाई शेंगा तोडीत.
अहो मग
ते तडू पण ते घेऊन आला असता, मकान तीन सगळे आणले असते मी आतापर्यंत.
अहो म्हटलं संध्याकाळच्या भाजीला काहीतरी, त्याच्यामुळे म्हटलं काढून ठेवा असं.
बरं ऐक ना, आता तू आणाय ना भाजी थोडी जास्त आण, कढीपत्ता जास्त आण, आपले मकाचे कणसन ते आण सगळे, ते दादा ते यायचे तर.
काय कोण? हा
हा आणि संदीप यायचा आहे, तुला सांगितलं विषय आहे, सांगितलं नाही अजून
कधी येणार आहे ती?
हा हा
त्यांना आहे ना. कसं आहे, मी असा बरं का, त्यांना त्यांची जमीन त्यांच्या पद्धतीने करू दे, काही पडीक आहे ती त्यांना नीट करायची असेल तर वायलं देऊन टाकू त्यांचं त्यांचं.
हा अरे देवा, असं खेळून यायचे तुझे पोरं.
मी नाही ते म्हणलं नाहीत, पण मला बी वाईट वाटतं ना, कवर आपण हे करणार, त्यांची जमीन खाणार.
म्हणजे म्हणले का ते तसं?
आपल्याच पद्धतीने आपण जसं आहे तसे दिवस काढू.
बरं ठीक आहे चालन तसे, पण आता जेवढे आहे आपले आपले आपले.
हा आपण आपलं काय गुरण आपल्याला गुरांपुरतं खायला असलं आपल्याला नाही झालं, कशाला पाहिजे त्यांच्या हक्काचं काय खाणार आपण?
हा बाबा, ज्याची त्याला मला बी परवडन ते दिलेलं.
आणि तुला बी कधी जाऊ वाटलं तुझं काय नाही.
हा हा, म्हणूनच म्हणलं ज्याची त्याला ना दिलेलं परवडन, करा आणि खा.
हा त्यांना ते मग कढीपत्ता आणि ते थोडं जास्त ना.
हा यायच्यात म्हणल्यावर कालवण भाकरी तरी होऊन द्या एक मोरी.
हा ठीक आहे चालेल.
हा
बरं जा मग तुम्ही घरी, मी बघते अजून काही भाजीपाला घेऊन जाते.
हा आनंद
हा
हा लवकर ये.
बरं बरं.
नितीन, अय नितीन,
मामा
बस
तुमच्याकडेच काम होत थोडंसं.
बोल की.
ते काय होतंय, मी जरी मोठा असलो तरी मला असं वाटतं की कशाला मी भावांचं खाणार, परत जग म्हणायला लागलं भावांचं खातोय. तर मला वाटतं त्यांना बोलवलंय, त्यांना विषय कानाव घातलाय, पण ती येत आहेत. म्हणलं तुम्हाला मग आमची वाटणी वगैरे तुम्ही करून द्या, माझं काय काय गुरांचं आमचं जसं जमन तसं. आता हे सगळं त्यांनी तिकडून पैसे पुरून बांधलेलं आहे, माझं काय मी पलीकडच्या तिथं खोल्या नाही का आपल्या जुन्या, त्याच्यात राहू शकतो मी. ह्याचा तरी आम्हाला ते सांभाळ करायला किती दिवस, मग त्यांचं ते ठरवतील काय करायचं काय नाही.
हे बघ नितीन, हे सगळं भावांनी केलंय, याची तुला जाणीव आहे ना, हीच लय मोठी गोष्ट झाली अरे.
हा
आणि काय काळजी करू नको, व्यवस्थित करून घेऊ आपण वाटणी. हा,
त्यामुळेच तुम्हाला बोलिलोय. ती येतात आई.
तसं तर तुमचं सांगू का, तिघं भाऊ तुम्ही एक जीवाची आहेत, पण आता उगं व्यवहार व्यवस्थित व्हावा.
हां नाही नाही, व्यवहाराला जरी आम्ही हे असेल ना, पण त्यांची त्यांना उद्या त्यांच्या बायकांनी म्हणायला नको भावाचं खाल्लं, मी तिला तीच कानाव घातलं. चहा आण रे त्यांना, माने आण आधी.
होय अक्का, पोरं म्हणते ते तर होऊ दे सामंजस्यपणाने.
हां
होय, काय आज ना उद्या करायच लागेल ते.
बरं बरं, मग
आणि आईचं काय नाही, तिला जिकडं ज्या मुलाकडं वाटन तिकडं.
कवा तरी द्यायची.
हा
हा हा, दादा आहेत काय?
हा
दादांचं बरं आहे निवांत.
एकदम छान. त्यांचं आपलं कोणाचं एक नाही दोन नाही, बोळा स्वभाव आहे.
हा हा हा
मग आता जसं म्हणन तसं.
टाका बाबा ज्याची त्याला घ्या, करा खा, मला काय कवा तरी द्यायचीच तुम्हाला.
हा
हा, आणि त्याचं काय वाईट वाटून घ्यायचं नाही. अहो दुनियेची रीती आज ना उद्या ते करावंच लागेल.
आता ती सगळी पडीक आहे, आपलं बुधमळण ती पडीक आहे, त्यांचं ते ठरवते विकायचं, शहरात घ्यायचं, त्यांचे त्यांना लेवल करायची का कुणाला वाट्याने द्यायचं.
हा
वाट्याने आम्ही बी करू, आम्हाला काय अडचण नाही, पण म्हणाय नको भविष्यात की यायला आमचं खाल्लं म्हणून त्यांच्या.
नाही बरोबर, कर्तबगारी देत पोरं, ज्याला त्याला काय करायचं ते आत्ताच करेन, पुढं नंतर काय उपयोग आहे.
हा त्यामुळे म्हणलं उभ्या उभ्या तुम्ही बरं झालं अगोदर आले, तुमच्या कानावर घालावा. परत म्हणले मामाला आणि त्यांना सांगितलं नाही, येते नसते आता त्यांना फोन झालेला आहे.
चालेल, येऊ दे मग.
या.
या वाचे बुवा वासा.
मामा कधी आले?
थांबा, आईच्या पाया पडतो.
हो, रामकृष्ण हरी कल्याण हो बड्या.
हम्म?
आलो होतो, नितीन भाऊनी फोन केला.
होय.
दिसतो ना आले बाई, बरं झालं आला.
हा.
बस बाया, बस बाई. पाणी आणते आका.
तुम्हाला सुट्टी होती ना आज, बोलून घ्यावं म्हटलं, थोडंसं बोलायचं होतं.
हम्म. काय बोलता आता?
कसं आहे, मी गावाकडे राहतो, आपलं शेती करतोय, पण उद्या लोकांच्या चर्चा नको की भावाचं खाल्लं म्हणून म्हणून तुमचं तुम्हाला द्यावं म्हटलं आणि मामाला त्यासाठी बोलून घेतलं.
हम्म.
तुम्हाला अजून कानावर नव्हतं घातलं मी, पण काय असेल ते समोरासमोर असावा. आणि बघा तुम्हाला कसं वाटतंय तसं. हे तुम्ही सगळं उभा केलं, एवढं पैसे पुरून तुम्हीच उभा केले, तर तुमचं तुमच्या ताब्यात असावं. माझं काय, मी पलीकडच्या त्या खोलीत तिथं राहतो आणि काय असेल ते गोठ्याचं, मग तेवढं मला शेतीचं काय जमतं, मला बाकीचं आता तुमच्यावानी सगळं हे करता येणार नाही. आणि तुमचं तुमच्या ताब्यात दिलं, तुम्ही जमीन नीट ठेवा, विका, किंवा तुम्हाला प्लॉट घ्यायचा असला तुम्ही ठरवा. मामा काय असतील ते मामा शब्दाच्या बाहेर मी जाणार नाही.
झालं बोलून? वहिनी बाहेर आहे बरं.
काय झालं?
म्हणा सांगतो त्यांच्या देखत.
येत ना, ये ना, ये की ग बायडे बाहेर.
होय या की, दोघी पण या.
काय चुकलं का?
कळलं ना आता. म्हणजे ह्यासाठी बोलून घेतलं का आम्हाला? हम्म? इतके दिवस अख्खं कष्ट करून आम्हाला इंजिनियर बनवलं, ह्याला पोस्टला घेतलं मोठ्या, एवढा खर्च केला. तुम्हाला काय वाटलं इकडं इकडं आम्ही दाखवून का मन?
म्हणजे मला म्हणायचं काय, मला समजलंच नाही.
आम्हाला आहे ना ह्यातलं काहीच नको. जेवढं केलं ना तुमच्या जेव्हा आम्ही मोठे झालो, शिकलो, एवढा खर्च करताय, सगळं तुम्हालाच राहू दे इथं.
हा, ती माझं कर्तव्य होतं मोठा भाऊ म्हणून. हा,
नको. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जी एवढं आम्हाला मोठं केलं, शिक्षण केलंय, नको अशाच नाही आम्हाला इकडं हे द्यान ते द्यान. हां,
आणि तुम्ही एवढा बंगला उभा केला, एवढं घर उभा केलंय,
अरे
अरे त्या बंगल्या पुढे तुझी किंमत आहे का? आम्हाला ह्याच्यातलं काहीच नकोय.
अरे ते तुमचं सारखं परव खरं झालं, पण माझ्या डोळ्यात एकदा घ्या ना आपापलं आणि खा ना सुखाची.
हे बघा, हो का, असे बंगले आहेत ना आम्ही किती बांधीन तिकडं पुण्याला, पण इथं का ठेवलंय आम्ही की यावा दोन घास खावा, एकत्र बसावा, ह्यासाठीच ना. आम्हाला अपेक्षाच नाही कसली. तुम्हीच सुखात राहा, तुम्हीच मस्त राहा. अजूक होय मामा.
अरे पण बंगल्याचं झालं, जमिनीचं काय असेल ते जमिनी घ्या वाटून आपापल्या.
नाही नाही, नको. हे जे करतेत ना, जमिनी घेऊन काय होणार आहे, पडीकच राहणार आहेत, कोण बघणार आहे त्याच्याकडं? हां, मला काय वाटतंय, हे आम्हाला काहीच नको शेतीतलं. जर काय वाटलं वाटलं पैसे आले तर अजून इन्व्हेस्टमेंट करा, अजून शेती घ्या. नको आम्हाला, उलटं वाढतंय, हीच लय आमचंच नाव रोशन होतंय. तिकडे गेलं म्हणतात भावाने किती बंगला बांधलाय, किती भारी उत्पन्न काढतोय. हां,
म्हणजे शेती पण ह्यालाच देऊन टाकायची.
सगळे ह्यालाच राहू द्या, आम्हाला घेऊन काय पडीक राहणार आहे, कोण बघणार आहे सांगा बरं. होय पप्पू, तू येशील का इकडं?
त्यो गावाचे दोन पोते देतोय, बाजरी देतोय, हीच आमच्यासाठी लय झालं.
हां, आम्हाला आपुलकी पाहिजे, काय पाहिजे माहिती आहे का, इथं आलं गोड बोललं बस ना, अजून काय घेता?
तेवढं
पण हे बघा, एक तुम्हाला स्पष्ट सांगतो बरं का मी, समजा उद्या शेतीत एखाद्या वर्षी तोट्यात गेला त्यो, काय उत्पन्न नाही निघलं, मग कसं करायचं?
हां. हं, हं, हं.
आम्ही आहेत ना त्याच्या मागं.
आम्ही कशाला येतं मग?
काय कमी पण पैसे लागले आम्ही इकडे पाठवून देणार, सगळं रिकवर करणार, परत स्टेप आणणार परत. काय म्हणणं आहे तुझं, बोल.
मामा, आमचं काहीच म्हणणं नाही. ह्यो ज्या कागदावर सह्या म्हणणार त्या कागदावर आम्ही सह्या करू. हे सगळं त्यालाच राहू द्या.
आणि राहिली 5 एकर जमीन पडीक, तिला पण आहे ना मी पैसे घेऊन खर्च करून ओके मध्ये करतो, परत फुलवतो. हं?
अरे तुम्ही एवढे मन मोठं करताय, मला लय एवढं भारी वाटलं ना की आईला खरंच मी असं तुम्हाला जिंकल्यासारखं वाटतं हे सगळं.
अरे दादा, सगळं तुझ्यासाठीच आहे.
नाही ना, बरोबर आहे. काय संघ न्यायचंय ना, हेच महत्वाचं आहे आपल्याला.
मामा काय हीच असे भाऊ पाहिजे तर
हा,
काय माहिती आहे का, आत्तापर्यंत त्यांच्यासाठी भरपूर केलं आणि मोठा भाऊ करतोच बारक्यासाठी, पण त्याची जाणीव धरणार आहे ना तो महत्त्वाचा असतो. या दोन्ही भावांनी आहे ना त्याची जाणीव ठेवली बघ. आणि पोरा हो, खरंच बुवा, आत्तापर्यंत लय घरं एकत्र पाहिली, पण असे भाऊ भाऊ मी पहिल्यांदा पाहिले.
हात नका जोडू मामा.
उलट आहे ना तुम्ही पैसा येत राहतो जात राहतो, तुमच्यातले संबंध असे टिकून ठेवा फक्त, बाकी काय नको.
मामा, तुमची साथ आहे ना आम्हाला.
तुम्हाला वाटन तेव्हा कोणता सण वाटला तुम्ही लगेच या दिवाळीला म्हणा, संक्रांतीला म्हणा, कशाला पण या. तुम्ही पण बहिणी बहिणीसारखे राहतात, एकदम असं जावा जावा न राहता बहिणीसारखं राहून आईची सेवा करता. आई तुला जिकडं वाटन तिकडं कधी पण जा, कधी इथं राहू वाटलं मला माहिती आहे की शहरात मन रमणार नाही, तू आता इथून मागं एवढे नाल्यावर याच्यावर कामं केलेत, तर ह्यांना स्वयंपाक वगैरे करा आता मस्त. हा
चला राहणार तेवढा मारायचं काय?
हा, जाऊ ना.
चला मग येऊ जाऊन. चला मामा, या
या मामा, चला
चला रानात एवढा मारून येऊ.
येडा मारून येऊ. काय नंतर स्वयंपाक हो सर, काय करता इथं?
तुम्ही करा.
बर बर, करा.
हो.